रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये Rupeshraje Balgude सरकार या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आपण आता चाललोय डबे द्यायला मस्तपैकी छानपैकी. तर आपली सुरुवात झालेली आहे. उठलो होतो आज 5:30ला, तर तिथनं आपल्या दिवसाची सुरुवात झाली. रात्री झोपलो 12:30, 1 वाजले झोपायला. तर आता उठलो, जरा उशीर झाला उठायला. तर आता नाश्ता मस्तपैकी डबे गोळा करायला आलो होतो. तिथनं आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो कसं काय, तर आपण डेली ब्लॉग टाकत राहतोय, प्रयत्न चालू आहे. तर मित्रांनो आपल्या लॅपटॉपचं नेटवर्क गेलेलं आहे, तर काय चालाय नाही. कालपासून नेटवर्क गेलेलं आहे, काय माहिती काय वायफायची रेंजच याय नाही, त्याला कनेक्ट पकडाय नाही, रेंजच पकडाय नाही. काय
केस पेन कुठे रे तुझा?
कोणाकडे काय सोल्युशन असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण नाश्ता करून घेऊया. नाश्ता म्हणजे डायरेक्ट आपलं जेवण असतं, विषय संपला, डायरेक्ट विषय संपला. तर आपल्याला खायचा अंडा भुर्जी आणि चपातीवर ताव मारायचा मस्त आणि भात. तर आता चाललोय आपण डबे द्यायला, तर आता फटाफट जाऊया. तर आपले डबे भरून झाले, 2 डबे क्लासवरती जायचे परत नंतर टाक. तर मित्रांनो आपण आता आलेलो आपण डबे देऊन आता आपल्याला जायचं आहे क्लासमध्ये. तर आता चाललोय आपण क्लासमध्ये. कुठे? तर आता आपण चाललोय क्लासला, तर फटाफट जाऊया. मम्मी दरवाजा उघडायचा आहे, दरवाजा उघडायचा आहे, आता आलोय खाली. तर मित्रांनो आपण क्लासवरून आलेलो आहोत मस्तपैकी. मगाशीच थोडा वेळ झोपलो होतो, तर आता उठलो, चहा पिला मस्तपैकी. तर म्हणलं थोडंसं काम करावं एडिटिंगचं. तर आपल्याला थोडीशी आज कटिंग करायचं जायची, केस दाढी करायला जायचं, जरा लय वाटते, तर थोडीशी कटिंग करून येऊ दाढी. त्यानंतर आपल्याला पॅम्पलेटा काढायला जायचं आहे, त्यानंतर भरपूर काम आहे. तर एक ठिकाणी जाऊया. थोडीशी जरा वाढली तर कमी करून येऊ आपण. तर आता आपण घरी आलेलो आहोत मित्रांनो. तर आपण आपल्याला कटिंग करायची दाढी, पण आपण काय करता नाही ना, नंबर भरपूर होते. तर आपलं एकच दुकान फिक्स आहे, तिथं आपण जातो. पण आपण आपली पॅम्पलेट काढायच्या होत्या झेरॉक्स, ते आपण काढून आल्या. आता आपल्याला आपलं एक सुरुवात करायची नवीन. तर आता सध्या काम चालू आहे, नियोजन आखलं आहे.
एक दोन दिवसात तुम्हाला पण.
साडी नाही आली असली साडी.
तर आता चालू आहे, बघूया काय होतं नियोजन, बघू, प्रयत्न चालू आहेत. एक नवीन सुरुवात कळेल 2-3 दिवसात तुम्हाला, सोमवारपर्यंत नियोजन कळणार आहे. तर आता आपण मित्रांनो डबं भरून घेऊया फटाफट. डबे भरायचे आहेत आपल्याला, कारण ऑलरेडी आज 8 वाजले, लेट झालेलं आहे. तर आजच्या दिवसभरात प्रत्येक गोष्ट लेट चालली, प्रत्येक गोष्ट लेट झाली. तर घेऊ पटापटा भरून. तर आजचा मेनू काय आहे तुम्हाला दाखवतो. तर हे आहे साक्षी, राजम्याची भाजी, डाळ, वांग, बटाटा, चपात्या आणि भात, मस्त पैकी कैरी.
संध्याकाळी बी नसेल ना स्वयंपाक आहे सकाळी?
चपाती. तर आता आपले डबे भरून झालेले आहेत, तर आता आपण द्यायला जाणार आहे. तर हे डबे भरून झालेले आहेत. तर आता आपण चाललोय डबे द्यायला मित्रांनो. तर आता आपल्याला नवीन ठिकाणी 3 डबे द्यायचे आहेत. तर आता आपल्याला डबे द्यायचे, तर आपले डबे भरून झालेले आहेत, तर आता द्यायला जाणार आहे. ते साक्षी बघा कशी येड्यागत करते. साको, ए साको.
काय?